उमेश साळुंके.
हां, कितवीत आहे शिकायला?
मी अं, नववी शिकतो आता.
होय. घोड्यावर शा शाळेत यायचं कसं काय डोक्यात आलं तुझ्या?
असंच एखाद्या वेळेस बस बीस गेली, हम्म, महिन्यातून एक दोनदा येत असतो मी.
हं. होय. कुठं राहिलाय?
सावंत वस्ती, दादा सावंत.
बर बर बर. कसं वाटतंय घोड्यावर घोडा चालवताना?
बरं वाटतं, जरा रुबाबात आल्यासारखं वाटतं. तर मी का जर समजा बस बीस गेली ना शाळेची, तर मग घोड्यावर येत असतो. एखाद्या वेळेस जर आली बस तर बसमध्ये. मग आता मी अं, घोड्यावर आलो का ते चीच आहे ना, चिचाचं झाड, तर तिथं मग मी घोड्याला बांधतो आणि मग दुपारी चरायला आहे तिथं जरा गवत तिथं बांधतो आणि मग शाळेत जातो. शाळा सुटली का मग पुन्हा घोड्यावर वस्तीवर जातो. आजोबा आहेत ते, आजोबा शेळे आहे, दीडशे शेळे आहे आणि घोडे आहे, सात घोडे, पुन्हा कोंबड्या पण आहेत, त्यांच्याच बघून शाळा करतो मी.
कितवीला आहे आता?
आता मी नववी नववीत आहे, नववीच्या वर्गात आहे. रोज असंच येऊन जाईन कंटिन्यू.
घोडा कधीपासून शिकलाय तू?
घोडा आता लहानपणापासूनच आजोबांना शिकवलं. आजोबाचं नाव प्रशांत प्रभाकर सावंत.
मूळचा गाव कुठलं तुझं?
हं? गाव औरंगाबाद.
आदेश साळुंखे हा नववीचा विद्यार्थी आहे. त्यानं आता या आठ दहा दिवसात आमच्याकडं प्रवेश घेतलाय. एकदम चांगला स्वभाव आहे त्याचा. त्याच्या दाखल्याची मागणी पण आपण करतोय. अभ्यासात पण चांगला आहे तो. आमच्याकडे तशी विद्यार्थी संख्या जेमतेम असली तरी अगदी दररोज तो नियमित हजर राहतोय. अगदी दिवसभराच्या कार्यक्रमात शाळेच्या परिपाठापासून ते शेवटपर्यंत उत्साहानं त्याच्यात भाग घेतो आणि लवकरच त्याला मग यश चांगलं मिळो अशी प्रशासनातर्फे आपण सदिच्छा व्यक्त करूया.
तो शाळेत घोडा घेऊन येतो.
हा, शाळेत घोडा आणल्याचं त्यांना आजच आमच्या पण लक्षात आलंय. तसं तिकडं वाहनाची काही सोय नसल्यामुळे तुमच्या त्याच्याकडे घोडे बहुतेक त्याचे स्वतःचे आहेत काही की.
हम्म.
आज त्याला उशीर झाल्यावर आलाय तो चलत येण्यापेक्षा घोडा घेऊन आहे बाहेर बांधायला तिथं सोय, त्याच्यामुळे आणला असेल त्यानं. ठीक आहे.